ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील शेडुंग, भिंगार, बेलवली, वारदोली, लोणिवली येथील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्यावरील खड्डे बुजवून या ठिकाणी नवीन रस्ता बनवावा अशी मागणी येथील प्रवासी वर्ग आणि नागरिक करत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत नेरे ते शेडुंग हा 11 ते 12 किलोमीटरचा रस्ता येतो. यावर्षी नेरे ते पाली गावाच्या पुढे रस्त्याचे डांबरीकरण करण्यात आले. त्यानंतर पुढे लोणिवली, वारदोली, बेलवली, भिंगार, शेडुंग या ठिकाणी जाण्यासाठी लागणाऱ्या रस्त्यात मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. रस्त्याची पूर्ण दुर्दशा झालेली आहे. या रस्त्यातून वाट काढताना प्रवाशांना आणि वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते. मोठमोठे खड्डे पडलेले या रस्त्यातून वाट काढताना अनेक वाहने खराब झाली आहेत. तसेच प्रवासी वाहन चालकांची हाडे खिळखिळी होत आहेत. असे असताना देखील कोणताही लोकप्रतिनिधी हा रस्ता व्हावा आणि येथील खड्डे बुजवावे त्यासाठी पुढाकार घेताना दिसून येत नाही. परिसरात अनेक पक्षांचे नेते, ग्रामपंचायती आहेत, मात्र या रस्त्यासाठी कोणीही पुढाकार घेत नसल्याचे येथील रहिवाशांचे म्हणणे आहे. गेल्या काही वर्षांपासून नागरिक या रस्त्याला पुरते वैतागले आहेत. खड्ड्यातून प्रवास करताना जीव मेटाकुटीला येतो. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने ताबडतोब येथील रस्त्यावरील खड्डे बुजवावेत आणि पावसाळा संपल्यानंतर येथे नवीन रस्ता बनवावा अशी मागणी केली जात आहे.